चिकन बनवण्यासाठी या काकीने आता आलं लसणीची पेस्ट लावून घेतली आहे. आणि ह्या आजी इथे बघा, आजी इथे आता ह्या लसूण ठेचून घेत आहे. आणि ह्या फोडणीसाठी बारीक कांदा, कढीपत्ता आणि तिथे चूल टोप तापत ठेवलाय.
काय नाही झाकण मोठा.
आता या काकीने टोपामध्ये तेल टाकून घेतलंय.
खय गेला?
तेल चांगलं तापलंय. आता ही आजी वाटलेली लसूण टाकून घेते.
लसूण तिखट होईल का?
इथे चिकनला गरम मसाला आणि चिकन मसाला लावून घेतलाय.
ढवळूक काय आणलं? एक पलीत आणतं ह्या.
आता या काकीने तेलामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकलाय.
हा बघ इकडे. ढवळ बघते तो कोण आलाय तो.
अगं हळद टाकलेली नाही ना?
नाही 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 टाकले.
मग टाकते मी कांद्यात.
हा.
हळद नसतच मटणात, याच्यात मसाल्यात.
हा तिखट. हा हा, अजून जरा टाका. तेजपत्ता, तेजपत्ता घे जरा.
थोडस वाटर टाक ना त्यावर. मसाल्यात नको लय करपूस देऊ. थोडं टाक. हा, टाक गो. हा, परत मी टाकते, मी टाकते आता परत.
टाका आता ते.
मटण ते लागतंय ना.
ती बाई इकडनं मला पण निसते लागतो.
तू इथे टाक, टाक, टाक आधी.
दोघांनी वर घेऊ धरूया.
नको, थांबा, टाकतो आता. तुम्ही ढवळा.
एक फोन पडली बघ चांगली.
हा, ते घेतोच मी.
नंतर घे.
म्हणजे धुवून घे.
जरा पाणी टाकी होतो का ना जावा.
पाणी गरम थंड नो.
गरम केलं. परत परतून नको ना.
होय होय.
हे टोपात पाणी घालून सतीबाई वतायचं त्याच्यात.
आणतंय पाणी आणतंय.
होय. आणि मीठ टाका. ढवळा.
सती डब्यात काढून ये.
आणि
हा बस. आता इकडे चिकन चांगलं शिजतंय.
होय बा, आम्ही सगळं नाही करत.
हातपाय पासून भरतो.
इथे आता चुलीवरती गरमागरम वडे बनवले जात आहेत.
जरा डाईट ठेवूया ना कोथिंबीर.
असं हे चुलीवरचं गरमागरम चिकन आता तयार झालेलं आहे. तुम्हाला चुलीवरचं गरमागरम चिकन आणि चुलीवरचे गरमागरम वडे यांचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की कळवा.
मी सांगते, त्या दोन जेवणापेक्षा कालचं जेवण मस्त झालेलं.